सह्याद्री अतिथीगृहासमोर भीषण अपघात, बसनं दिली महिलेला धडक, महिलेचा जागीच दुर्दैवी मृत्यू, तपास सुरू. राज्य मंत्रिमंडळाची आज बैठक, अनेक महत्त्वाच्या विषयांवर चर्चा. मंत्रिमंडळ बैठकीनंतर काही मोठ्या घोषणा होण्याची शक्यता. नागपूर इथं वृद्ध व्यक्तीला मारहाणीची घटना, व्हिडिओ व्हायरल. मुदलियार भागामध्ये मुलाकडून पित्याला मारहाण, हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी घडवली मुलाला अद्दल. गणेशोत्सव काळात मुंबईमध्ये डीजे वाजवण्यावर बंदी, न्यायालयाचे आदेश, नियमांचं उल्लंघन केल्यास मंडळांवर कायदेशीर कारवाई होणार. अंबरनाथच्या शाळेत उपस्थित विद्यार्थ्यांकडून गैरहजर विद्यार्थ्यांचे लिहून घेत आहेत पेपर्स, पालकांनी केली तक्रार, चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्याचे संस्थेकडून आदेश. डबल मर्डरमुळे भिवंडी हादरलं. भाजप युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष प्रफुल्ल तांगडी आणि सहकार्याची हत्या, 4 ते 5 हल्लेखोर असल्याची प्राथमिक माहिती. नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आणि मनसे कार्यकर्त्यांमध्ये आगामी मोर्चाच्या बाबत चर्चा करण्यासाठी बैठकीचं आयोजन. मुंबईतील गणेश मंडळांसोबत उद्धव ठाकरे यांची बैठक, मंडळांना करणार मार्गदर्शन. पालिका निवडणुकांआधी ठाकरेंचा जनसंपर्कावर भर. कर्जतच्या दळवाडीमध्ये ड्रग्ज कारखान्यावर गावकऱ्यांनी टाकली धाड, 5 जणांना पकडून केलं पोलिसांच्या स्वाधीन. गावाबाहेरील एका घरात सुरू होता हा कारखाना. परभणीमध्ये एका शेतजमिनीतून निघतोय धूर. गेल्या 6 दिवसांपासून धूर निघत असल्यानं परिसरातल्या शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण. वैज्ञानिक विभागाकडे याबाबतची माहिती आली पाठवण्यात.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.